लोकांना माहित आहे TB बद्दल? माहित आहे का? माहित आहे का तिकडे? किती लोकांना माहित आहे? हात वर करा. आहे ना? तुम्हाला दुर्दैव गोष्ट सांगू का? आपल्या भारतामध्ये 2022 मध्ये सगळ्यात जास्त टीबीचे रुग्ण आहेत. दरवर्षी 5 लाख रुग्ण मरतात. तुमच्या तुमसर तालुक्यामध्ये 2023 मध्ये 410 रुग्ण होते आणि भंडारा जिल्ह्यामध्ये 1834 रुग्ण होते. आणि आता सुद्धा हा संसर्गजन्य आजार आहे. माझ्याकडून तुम्हाला होतो, तुमच्याकडून त्याला होतो. म्हणजे आपल्या आता सुद्धा खूप तरुण मुलं ह्या आजाराने मरत आहेत आणि आता सुद्धा आपण गावठी इलाज करतो. पण शासकीय यंत्रणेमध्ये सगळ्याच, मित्रांनो, थोडं लक्ष द्या इकडे. जोपर्यंत तुम्ही लक्ष देणार नाही तोपर्यंत मी बोलणारच नाही. इकडे लक्ष द्या. मी तुम्हाला शब्द दिलो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, फक्त 5च मिनिटं. पण ते 5 मिनिटं तुम्ही असे ऐका की तुम्हाला काहीतरी आम्ही देऊन जाऊ आणि तुमच्याकडून काहीतरी घेऊन जाऊ. हा जो आजार आहे याचा मोफत शासकीय यंत्रणेमध्ये मोफत इलाज होतो. शासन या आजारामध्ये गोळ्या खायचे पैसे देते, गोळ्या खायचे 6,000 रुपये देते, 6,000 रुपये 6 महिन्याचे. कशासाठी देत असेल की आपला भारत, आपल्या भारतामध्ये हा टीबीचा प्रमाण कमी झाला पाहिजे. आणि आता सुद्धा आपल्या गावाखेड्यातले लोक गावठी इलाज करतात, गावठी. सरकार प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जातात, 60 ते 70 हजाराचा हा औषध उपचार होतो, तो सगळ्या मोफत तपासण्या होतात. याचे लक्षणे तुम्हाला माहित असेल, पण आता खोकला म्हणून टीबी म्हणतो, पण आता तसं राहिला नाही. म्हणजे आपण 2 आठवड्यापेक्षा जास्त काळ खोकला म्हणतो. या आजारामध्ये तुम्हाला ताप येतो, पण तो रात्रीच येतो, रात्रीच तो ताप वाढत जातो, तुमच्या छात्यामध्ये दुखतो, तुमचा वजन कमी होतो. हे असे लक्षणे आहेत. म्हणजे जर आपण केस आणि नख हे दोन अवयव सोडले शरीरातले, तर शरीराच्या कोणत्याही भागाला टीबी हमखास होतो. आमच्याकडे लहान लहान बच्चू आहेत, त्यांना टीबी झालाय. त्या मायमाऊलीची दया येते, ती बाई त्याला दुधामध्ये कुचकुच करून 7 गोळ्या चारते, 7. मग विचार करा, येणारी जे पिढी आपण घडवणार आहोत हे अशी घडवणार आहोत का? आणि आज तुम्ही युवा, आज तुमच्या बापाची, माझ्या बाबाची, तुमच्या आजोबाची, तुमच्या पंजोबाची सगळीच पिढी गेली, पण आपली पिढी त्या टीबी मध्ये जाईल का?
असा करायचा आहे का आपल्याला? मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? समाजामध्ये आपल्याला आता जे माहिती मी तुम्हाला सांगत आहो, या ठिकाणी जे दाखवणार आहो मी, ते तुम्हाला कुठं सांगा लागल? तुमच्या आजाले सांगा लागल, तुमच्या बापाले सांगा लागल, समाजामध्ये सांगा लागल, तेव्हा होईल का नाही? मग सांगाल का नाही? मी जे ते लक्षणं सांगतो ते लक्षात आहेत ना? मग ह्या सगळ्या ज्या काही तपासण्या आहेत त्या सगळ्या सरकारी दवाखान्यात मोफत होते. 3-3, 4-4, 5-5 हजाराच्या तपासण्या. म्हणून प्रायव्हेटमध्ये जाल का आता? कोणती गावठी औषध खाल का? कोणावर विश्वास ठेवाल का? भोंदू बाबावर विश्वास ठेवायचा नाही. जर असे लक्षणे आढळले तर तुमच्या सरकारी दवाखान्यामध्ये जायचा आणि आपली तपासणी करून घ्यायची. त्याला तुमच्या आजूबाजूला असे जे तुम्हाला लक्षणे सांगितलं ना, ते दिसतीलच ना, तर सांगायचा सरकार गोळ्या खायचे पैसे देते. जर तुम्ही आम्हाला सांगितल्या का बा हा टीबीचा रुग्ण आहे, तर तुम्हाला सुद्धा शासन 500 रुपये देते. विविध योजना आहेत शासन. म्हणजे मित्रांनो, एवढी दयनीय अवस्था आहे आपल्या भारताची का सगळ्यात जास्त केसेस आपल्या भारतामध्ये निघतात टीबीच्या आणि जवान जवान मुलं मरण पावत आहेत. 2022 मध्ये सांगलो भारत 1 नंबरवर आहे. हा, त्याच्यानंतर इंडोनेशिया आहे, त्याच्यानंतर चीन आहे, बांगलादेश, पाकिस्तान, सगळेचे सगळे देश आपल्या आशिया खंडातले आहेत. त्याच्यामध्ये मोजके एक दोन देश पकडला तर ते बाहेरचे आहेत. म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आहे. आपण मार उच्च शिक्षित म्हणतो, आपल्या देशातले युवा पिढी म्हणतो, आता मार सोशल मीडियावर सांगल्या जातो की सगळ्यात तरुण लोक फक्त भारतात आहेत. मग जर तुम्ही आम्ही तरुण असून आणि असा आजार घेऊन आपण पिढ्याने पिढ्या चालत असू तर मग कुठं ठेवणार आहोत आपण आपला भारत? मग तुम्ही सुशिक्षित आहात, आहा ना? मग काय कराल, सांगाल ना घरी? मग या आजाराला दूर करायचं आहे ना आपल्याला? मग मी एकटा करणार आहे का? आरोग्य डिपार्टमेंट एकटा करणार आहे का? तुमची माझी सगळ्यांची साथ पाहिजे. तुम्हाला आरोग्य डिपार्टमेंटहून काय लागतो, म्हणजे आमच्या आरोग्य ज्या आशाताई आहेत, जे आमचे तुमच्या गावचे जे बाबू आहेत, नरसाबाई आहे, डॉक्टर साहेब आहेत, ते सगळे तुम्हाला मदत करतील. पण तुम्ही तुमचा सुद्धा पुढाकार पाहिजे ना, कारण का आपण घाबरतो टीबी आहे म्हणून. आता आमच्यासारखे काम करणार आहेत त्यांना सुद्धा टीबी झालाय. म्हणजे आजार कोणाला सांगून येते का? असा म्हणते का मी तुया काठी येतो ना तुले होतो? नाही, असा म्हणते का? नाही म्हणे ना. तर मग तसाच म्हणून आपले जे काही लक्षणं आहेत हे तुम्हाला मला कोणालाच माहित नाहीत, तर वेळीच आपण आपली तपासणी करून घ्यायची. आणि जर निदान झाला तर टीबीला घाबरायचं नाही. सगळा उपचार हा सरकारी दवाखान्यामध्ये फुकटामध्ये होतो, फुकटामध्ये. 60-70 हजाराची औषध तुम्हाला फुकटात भेटते. आणि आता इकडे लक्ष द्या, ते आमची आशाबाई एक डब्बी घेऊन येते, येते ना?
त्या डब्बीमध्ये सोप नाही ठेवायची, सुपारी नाही ठेवायची, ओवा नाही ठेवायचे, टिकल्या नाही ठेवायच्या. त्याच्यामध्ये ठसा घ्यायचा आणि तो कोठी पाठवायचा, म्हणजे त्या PHC ले, त्या प्रयोगशाळेमध्ये तपासायला पाठवायचा. एक्सरे बाहेर नाही काढायचा बरं, प्रायव्हेटमध्ये नाही काढायचा, त्या आपल्या दवाखान्यामध्ये फुकटातच होते, फुकटात 700-800 रुपयाचा. ते एक दुसरी एक तपासणी आहे, त्याच्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये TBचा जर एकही जीवाणू असेल तरी ते ओळखून काढते ते मशीन. 7-8 लाखाची मशीन आहे आपल्याकडं आणि ते 4000ची तपासणी तुमची फुकटात होते. मग आपण अशा वेळेसही जाऊ का प्रायव्हेट दवाखान्यामध्ये? हा, तर तुम्हाला एवढंच सांगणं आहे, आम्ही भरपूर सांगू शकतो, पण तुमचेही कार्यक्रम आहेत, तुमचा मनोरंजनाचा आम्ही खोळंबा करणार नाही. आणि जे काही तुम्हाला आम्ही इथं दाखवणार आहोत, ते शांत चित्ताने ऐका. आणि मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, ही काळाची गरज आहे आणि TB आपल्याला ह्या देशातून संपवायची आहे. अरे संपवू नाही, पण तिच्यावर कंट्रोल तर करू ना आपण. तिला हद्दपार नाही करू, पण तिच्यावर काही प्रमाण तर कमी होईल ना. येणारी पिढीला आपण काय उत्तर देणार आहोत? जर आपण TB घेऊनच जगवून आणि येणाऱ्या पिढीला जर आपण TBच देत असेल, तर तुम्ही उद्या चालून तुमच्या मुलाला, तुमच्या नातेवाईकाला काय उत्तर देणार आहे? तुम्ही येणाऱ्या पिढीचे दोषी राहणार. जर तुम्हाला दोषी व्हायचं नसेल आणि जर तुम्हाला आरोग्यमय पिढी घडवायची असेल, तर आम्हाला साथ द्या, आमच्या आरोग्य डिपार्टमेंटला साथ द्या. तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्या मदतीने आपण हा आजार आपल्या समाजातून, आपल्या गावातून, आपल्या जिल्ह्यातून, आपल्या तालुक्यातून, आपल्या देशातून हा हद्दपार करणार आहोत. तर मी तुमची जास्त वेळ नाही घेत, तुमच्या काही स्लाइड आहेत त्या दाखवतो. आणि पुनश्च मी या ठिकाणी सगळे जे उपस्थित आहेत त्यांनी माझं बोलणं खूप शांत पद्धतीने ऐकून घेतलं आणि मला प्रतिसाद दिलं आणि या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमचं प्रेक्षक मायबापो मी खूप खूप धन्यवाद करतो. जय जोहार.